बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच जुलै महिन्याचा हप्ता. आणि आता बातमी आहे लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली. या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच जुलै महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेकरता दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटींचा निधी वर्ग करायला मंजुरी दिली आहे. यानुसार येत्या दोन ते तीन दिवसात लाडकींना जुलै महिन्याचा हप्ता मिळू शकतो. सरकारकडनं लाडकी बहीण योजनेकरता एकूण अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे.
योजनेचा महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा लाभ घेतल्याचं समोर आलंय. तब्बल नऊ हजार निवृत्त शासकीय महिला कर्मचारी हे या लाभ घेत होत्या. नऊ हजार कर्मचाऱ्यांमधल्या एक हजार दोनशे बत्तीस कर्मचारी सेवानिवृत्त आहेत आणि ते हजारोंच्या पेन्शन सोबत लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये सुद्धा उचलत होत्या. निवृत्त झालेल्या एक हजार दोनशे बत्तीस महिलांनी लाडक्या बहिणीचे एकूण दहा हप्ते आतापर्यंत घेतलेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेमधल्या घोटाळ्यांचे मुद्दे जाणून घेऊया. चौदा हजारांपेक्षा अधिक पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलाय. सव्वीस लाख चौतीस हजार अपात्र लाडक्या बहिणींच्या संदर्भात संशय आहे आणि त्यांचे हप्ते शासनानं रोखले. नऊ हजारांपेक्षा अधिक महिला कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेतला. इंदिरा गांधी पेन्शन योजनेच्या तेरा हजार लाभार्थ्यांनी ladki bahin yojana सुद्धा लाभ घेतलाय. लाडकी बहीण योजनेमध्ये चार हजार आठशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. हा घोटाळा पहिल्या टप्प्यामधला आहे आणि या घोटाळ्याला एकट्या अदिती तटकरे नाही तर संपूर्ण सरकार जबाबदार असल्याची टीका सुद्धा सुप्रिया सुळे यांनी केली आहे. राज्यानं श्वेतपत्रिका काढायला हवी, तसंच घोटाळ्याची एसआयटीच्या मार्फत चौकशी करण्याची मागणी सुद्धा सुळेंनी केली. राज्य सरकार गप्प राहिलं तर लोकसभेत मुद्दा उचलणार असल्याचंही सुप्रिया सुळे म्हणाल्या.
चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम, भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला. ह्या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील, आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाहीये. राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words. तर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच चार हजार आठशे कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल. एकतर माझं म्हणणं आहे, अदिती तटकरे या एक युवा नेत्या आहेत, त्यातून एक महिला आहे.
त्याच्यामुळे मी आदिती तटकरेवर कधीही काहीही आरोप प्रत्यारोप करणार नाहीत, कारण का मला माहिती आहे सरकार कसं चालतं. आणि तुम्हाला आठवत असेल की हे सरकारची जेव्हा स्कीम अनाऊन्स झाली तेव्हा सगळ्यात पुढाकार कोण करत होतं, त्यातले मंत्री, उपमुख्यमंत्री हे कार्यक्रम ड्राईव्ह करत होते. त्याच्यामुळे एक महिलेवर मी आरोप करणार नाही, मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरवणार नाही. तो सरकारचा प्रोग्राम आहे, सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे.
दरम्यान महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सुप्रिया सुळे यांच्या या सगळ्या आरोपांना आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. विरोधकांनी कोणतीही पडताळणी केल्याशिवाय आरोप केल्याचं अदिती तटकरे म्हणतात, तर पडताळणी सुरू असून चुकीच्या पद्धतीनं योजनेचा लाभ घेणाऱ्यांना वगळण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा अदिती तटकरे यांनी दिली आहे.
मी पुन्हा एकदा आपल्यासमोर नमूद करू इच्छिते की जे काही आकडे त्या ठिकाणी समोर येत आहेत, हे माध्यमं असतील किंवा जे काही विरोधक असतील, यांनी कुठल्याही पद्धतीचं क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संदर्भातलं केलेलं नाही आहे. सव्वीस लाखाचा डेटा जर I T डिपार्टमेंटकडून आलेला आहे, आम्हालाही त्या ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं आहे. जसं जानेवारी महिन्यामध्ये कृषी विभागाने नमो शेतकरीचा ज्या वेळेला डेटा आमच्याकडे दिला, आम्ही एक महिन्याचा कालावधी घेतला तो क्रॉस व्हेरीफाय करायला. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडनं त्या संदर्भातला अहवाल प्राप्त झाला आणि त्यावेळेला नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत होत्या त्या संदर्भातला आम्ही स्क्रुटनी केली. सहा सात लाखाचा डेटा त्यावेळेला मिळालेला होता आणि त्या सहा सात लाखापैकी साधारणपणे पाच ते साडेपाच लाख अशा महिला होत्या ज्या नमो शेतकरीचाही लाभ घेत होत्या आणि आपल्या लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत होत्या.
आणि या